उतरत्या वयात ज्येष्ठांमध्ये विसरभोळेपणा होणे चेष्टेचा विषय नसून त्यांना परिवारातील लोकांनी समजून घेण्याचा विषय आहे, असे मत शहादा येथील सुश्रुत नर्सिंग होमचे जनरल सर्जन डॉक्टर बी. डी. पटेल यांनी शहादा तालुक्यातील वडाळी येथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने जागतिक स्मृतिभ्रंश दिनानिमित्त आयोजित चर्चासत्रामध्ये केले. यावेळी मंचावर साने गुरुजी मित्र मंडळाचे अध्यक्ष मानक चौधरी, जय श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक प्रताप चव्हाण, जय श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रामचंद्र सोनवणे, उपाध्यक्ष शांताराम पाटील, सावित्रीबाई फुले महिला ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा मीराबाई सोनवणे, उपाध्यक्षा लक्ष्मीबाई गोसावी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर पटेल म्हणाले की, उतार वयात शरीर साथ देत नाही. अशावेळी आपण आहार संतुलित घ्यायला पाहिजे. शारीरिकदृष्ट्या जरी आपण सक्षम नसलो तरी मानसिकदृष्ट्या मात्र ज्येष्ठ हे नेहमीच सक्षम असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी साने गुरुजी मित्र मंडळाचे अध्यक्ष मानक चौधरी यांनी ज्येष्ठ नागरिकांनी तरुणांना लाजवेल असे काम केले असून उतार वयात ज्येष्ठ नेहमीच सामाजिक भान ठेवून मार्गदर्शकाची भूमिका बजावत असल्याचे सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुषांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रताप चव्हाण यांनी केले तर सहकार्य महेंद्र जगताप, अनिल चौधरी यांनी केले. Shri news Wadali.
कधीतरी आपला चष्माच कुठे ठेवला गेला ते आठवत नाही, गाडीची किल्ली कुठे ठेवली गेली ते आठवत नाही. बऱ्याच वेळेला त्याच्यावरून आपली घरात चेष्टा सुद्धा होते, पण आपण ते हसतवाने ते घेतो, ते मनाला लावून घेत नाही. आणि सगळ्यात चांगली पॉलिसी तीच आहे की कुठलीही गोष्ट मनाला लावून घ्यायची आणि उलट त्याच्यावर विनोद करायचा, जे त्याच्यातलं गांभीर्य निघून जातं. पण मित्रांनो, जेव्हा आपण चार ज्येष्ठ एकत्र बसतो आणि ज्यावेळेला चर्चा होतात त्यावेळेला मात्र आपण याच्यावर विचार करायला लागतो की अरे, असं का होतं? आणि मग एखादा आपल्यातला जो वाचन करत असतो, टीव्हीवरच्या वगैरे बातम्या ऐकत असतो, तो सांगतो की अरे, स्मृतिभ्रंश नावाचा एक आजार असतो बरं का, तो ज्येष्ठांमध्ये आढळतो. मग आपल्या सगळ्यांच्या मनात एक शंकेची पाल चुकचुकते की अरे, मला तर स्मृतिभ्रंश होत नाहीये.